बुधवार दिनांक 22 जानेवारी रोजी संध्याकाळी pen शहरात सर्व सोयीनिशी सुसज्ज अशा गॅलेक्सी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे उद्घाटन रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते झालंय. गॅलेक्सी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे अत्याधुनिक उपकरणाने सुसज्ज असे हॉस्पिटल असल्याने उपचारासाठी आता मुंबई जाण्याची गरज न भासता मुंबईतील रुग्ण उपचारासाठी गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये येतील अशी व्यवस्था इथे असणार आहे. या हॉस्पिटलचं नाव शासनाच्या आरोग्यविषयी योजनांच्या यादीत येण्यासाठी पुढील काळात पाहिले जाईल असं प्रतिपादन खासदार सुनील तटकरे यांनी केलंय. तर यावेळेस व्यासपीठावर खासदार सुनील तटकरे यांच्यासोबत भाजपा जिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील, माजी आमदार युवा नेते अनिकेत भाई तटकरे, वेदांती हॉस्पिटलचे मालक संचालक डॉक्टर रत्नदीप गवळी, सहकारी राजेश टेलर, रोहन पंदारे, डॉक्टर तन्वी पंदारे, नरेंद्र ठाकूर, यशवंतदादा घासे, निवृत्ती पाटील, मिलिंद पाटील यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस भाजपा उपजिल्हा वैकुंठदादा पाटील यांनी गॅलेक्सी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे हे पेणमधील नागरिकांसाठी वरदान ठरणार असल्याचं सांगितलंय. 3 वर्षात गॅलेक्सी हॉस्पिटलमधून 11,000 रुग्णांवर उपचार करण्यात आले आहे. यापुढेही रुग्णांना गॅलेक्सी हॉस्पिटलमधील डॉक्टर, स्टाफ यांच्या योग्य देखरेखीखाली उपचार देण्यात येतील असं हॉस्पिटलचे मालक संचालक डॉक्टर रत्नदीप गवळी यांनी उपस्थितांचे आभार मानताना म्हटलं आहे.
विशेष बघितलं तर सरकारी हॉस्पिटल्समध्ये पेशंटची खूप त्या ठिकाणी गैरसोय होते आणि मग अशी गैरसोय झाल्यानंतर आम्हा राजकारणी मंडळींना प्रश्न पडतो की नक्की या लोकांना सुविधा कशा उपलब्ध करायच्या. परंतु मला या ठिकाणी सांगावास अभिमान वाटतो की आज गॅलेक्सी हॉस्पिटलच्या माध्यमातून खूप पेशंट्सना या ठिकाणी न्याय मिळाला आहे आणि खूप पेशंट्सना त्या ठिकाणी आधार निर्माण झाला आहे. आम्ही सांगितल्यानंतर येथील डॉक्टर्स आहेत, येथील स्टाफ्स आहे, कधी न कामात दिरंगाई करता त्या ठिकाणी पेशंट्सना यथोचित त्या ठिकाणी सेवा उपलब्ध करण्याचं काम देतात. असंच त्यांचं काम अविरत राहू द्या आणि या pen शहरासाठी लाभलेलं एक वैभव आहे हॉस्पिटल रूपी, हे वैभव असंच काम करत राहू द्या. त्यांना येत्या काळासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा तेवढ्या सुविधा दर्जेदार पद्धतीने करण्याचा आत्मविश्वास हा प्रत्येकाने त्या ठिकाणी दाखवण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय उपचार करणारे सर्व डॉक्टर ब्रीच कँडीमध्ये एखादा उपचारासाठी गेला, लीलावतीमध्ये गेला, अलीकडच्या कालावधीमध्ये प्रार्थना समाजच्या परिसरामध्ये अंबानी हॉस्पिटल जे झालेलं आहे त्या ठिकाणी गेला, तिथे ज्या सुविधा मिळू शकतात, तिथे जे झटपट उपचार होतात, तिथे गेल्यानंतर बरं वाटतं, उपचार आजार बरा होऊ शकतो, ही रुग्णांच्या मनामध्ये हा जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास पुढच्या 5-6 महिन्यामध्ये गॅलेक्सी हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर 100% मिळवतील अशा शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.